काल जवळजवळ सहा वाजल्यापासून आपण सगळे एकत्र आहोत. तर जे काही बोलायचंय, जे काही सांगायचंय, ज्या मुद्दे, ज्या भूमिका, त्याच्यावर आपण बऱ्याचदा बोललेलो आहे आणि त्याच्यावर आपण ठाम आहोत. आज मला विशेष कौतुक करावं वाटतं रोहितदादांचं. रोहितदादा आज आपल्या सोबत आलेले, आज रोहितदादा पण आपल्यात आलेले, त्यांचे विशेष कौतुक करावं वाटतं. कारण दादा याच्या अगोदरच्या अनेक लढाई आम्ही एकट्या एकट्यांनी लढलेले आहेत. खूप दबावाखाली, खूप त्रासाखाली, खूप कष्टाखाली लढलेले आहेत. आज तुमच्यासारखं नेतृत्व आमच्यासोबत आलंय, उभा राहिलं, ते आमच्यासाठी खूप सोपं सहज झालं. मला आता तुम्ही बोलायला सांगितलं म्हणून सांगतो, बोलण्यासारखं तर काय असं विशेष काही नाही, कारण जे बोलायचं ते बोलून झालेलं आहे. आता सगळ्यांनी तुम्ही आणि सगळ्यांनी तुम्ही ठरवलेलं आहे, म्हणजे मुळात ठरवलं तुम्ही सगळ्यांनी की जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणी हलायचं नाही. त्याच्यानंतर बोलण्यासारखं काही राहतंय असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं मी जास्त न बोलता एवढं सांगतो की उद्या सकाळी आता पवार साहेबांचं आपण आता पवार साहेबांचं जे ट्विट आलं ते प्रमोद पाटील सरांनी वाचलंय, रोहित दादांनी भूमिका मांडली, चार आपले सहकारी उपोषणाला बसले, आपला प्रवीण पाटील उपोषणाला आहे, आपला लेशपाल उपोषणाला आहे, श्रीनिवास गुट्टे उपोषणाला आहे. या उपोषणावाल्यांचं एकदा कौतुक करा सगळे. आणि मला आवर्जून एक सरांची भूमिका आवडली. सरांची एक भूमिका आहे की पॉलिसीवर कोणीतरी बोला. ज्या पॉलिसी आहेत, कारण इथं रोहिताचा स्वतः आमदार आहे, इतर पक्षातले पदाधिकारी कामं करणारे लोक आहेत, तर काहीतरी पॉलिसी मेकिंगच्या संदर्भात बोला, काही कुणाच्या अडचणी असतील त्याच्यावर बोला, त्याच्यावर चर्चा करा, काही मार्ग काढण्यासारखं असेल तर त्याच्यावर चर्चा करू. आपला हा वेळ परत परत येत नाही. एवढी मोठी सभा, एवढी मोठी लोक, एवढी मोठी बुद्धिजीवी गटाचा एवढा मोठा मेळा परत परत होत नाही. तर कुठंतरी गाणं आणि थिल्लर करण्यापेक्षा काहीतरी चांगल्या गोष्टी कराल एवढी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.